VIS 24 Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने राज्यात 8 जानेवारीपासून शेतमाल बंदी आंदोलन असहकाराचे राज्य व केंद्र सरकारविरोधात समविचारी शेतकरी संघटनांनी हत्यार उपसले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, मुख्य सचिव, प्रधान सचिव, उपसचिव महाराष्ट्र राज्य, सर्व विभागीय आयुक्त महाराष्ट्र राज्य, सर्व जिल्हाधिकारी महाराष्ट्र राज्य, सर्व तहसीलदार महाराष्ट्र राज्य, पोलीस महानिरीक्षक महाराष्ट्र राज्य, पोलीस अधीक्षक आयुक्त व सर्व संबंधित पोलीस स्टेशन यांना पुण्यात पत्रकार परिषद घेऊन तसेच संबंधित कार्यालयात निवेदन देण्यात आले असून सरकारची शेतमाल निर्यात बंदी विरुद्ध राज्यातील शेतकऱ्यांची बाजारबंदी राज्यव्यापी बेमुदत संप आंदोलनाचा इशाराबाबत सरकारला निवेदन देण्यात आले. केंद्र व राज्य सततच्या शेतमाल निर्यात बंदी, बाजार समितीत शेतमालाचे भाव पाडण्याचे षडयंत्र विरोधात सर्व समविचारी संघटनांच्या वतीने राज्यातील शेतमाल विक्री बाजारबंद आंदोलनाच्या इशाऱ्याबाबत सरकारला निवेदन देण्यात आले. समविचारी संघटनांची दिनांक 30 डिसेंबर 2023 रोजी नाशिक येथील राज्यव्यापी बैठक व 11 डिसेंबर 2023 रोजी राज्य सरकारला आगाऊ निवेदन नोटीस दिलेली होती. दिनांक 8 जानेवारी 2024 पासून महाराष्ट्रात संपूर्णपणे शेतमाल विक्री बेमुदत बंद आंदोलनाबाबत अंतिम निवेदन नोटीस 1 जानेवारी 2024 रोजी देण्यात आले. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या: राज्यातील शेतमालाला उत्पादन खर्च भरून निघेल इतका बेस रेट जाहीर करावा. राज्यातील विद्यापीठ व राज्य सरकारने केंद्र सरकारला कळवलेल्या उत्पादन खर्चाबाबतचा अहवालावरती C250 बाबत केंद्र व राज्य सरकारने तात्काळ धोरणात्मक निर्णय घ्यावा. शेतकऱ्यांना सरसकट कर्ज व वीज बिल मुक्त करावे. शेतकरी विरोधी कायदे मागे घ्यावेत. राज्यात तात्काळ दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांचे पशुधनाला दावणीला चारा पाणी देण्याची योजना सुरू करावी. तसेच सध्या खरीप व रब्बी हंगामात शेतकऱ्यांच्या पिकांच्या झालेल्या आर्थिक नुकसानीची रोख रक्कम, चालू कर्ज खाती, शेतीशी निगडीत सर्व प्रकारचे कर्ज हे नव्याने देऊन त्यावरील दंड व व्याज पूर्णपणे माफ करून नवे जुन्याऐवजी कर्ज रेग्युलर करावे. शेतकऱ्यांना सिबिलची अट रद्द करावी. पीक विमा भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बचत खात्यावर 15 दिवसात जमा करण्याचे आदेश द्यावेत. तसेच शेतकऱ्यांच्या शेतमालाला रास्त विक्री किंमत बेस रेट मिळण्यासाठी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबण्यासाठी राज्य व केंद्र सरकारने अतितात्काळ कृषी किंमत न्यायाधिकरणाची स्थापना करावी, ही संघटनांची प्रमुख मागणी आहे. सरकारच्या चुकीच्या धोरणाचे कारण असल्यामुळे ते कर्ज परतफेड करण्यासाठी सामोपचार समंजस करार योजना किंवा OTS योजना तात्काळ जाहीर करण्याच्या संदर्भात शासन आदेश काढावेत. संदर्भात शासन स्तरावर संघटनेच्या प्रमुख प्रतिनिधींसह बैठक बोलवावी.
अन्यथा 8 जानेवारी 2024 पासून राज्यातील सर्व शेतकऱ्यांचा शेतमाल विक्री बंद बेमुदत आंदोलन सुरू राहील. यावर होणारी सर्व जबाबदारी राज्य व शासन प्रशासनावरती राहील, याची गांभीर्याने नोंद घ्यावी. कृपया सदर बाबत केलेल्या कार्यवाहीस्तव उलट टपाली अवगत करावी ही विनंती केली. यावेळी विठ्ठल पवार राजे पुणे प्रदेश समन्वयक, नानासाहेब बच्छाव नाशिक प्रदेश समन्वयक, भानुदास शिंदे दौंड पुणे प्रदेश समन्वयक, दीपक बापू पगार नाशिक समन्वयक, धनंजय काकडे अमरावती प्रदेश समन्वयक, माणिकराव कदम परभणी प्रदेश समन्वयक, अंबादास महादेवराव कोरडे पाटील अहमदनगर प्रदेश समन्वयक, ॲडव्होकेट कैलास खंडबहाले, काशीनाथ जाधव छत्रपती संभाजीनगर प्रदेश समन्वयक, अनिल भांडवलकर, शिवाजी माने कोल्हापूर, दीपक फाळके सातारा, सतीश काळे पिंपरी चिंचवड, सरफराज शेख दौंड, सूर्यकांत काळभोर, गणेश साळुंखे, संतोष पाचांगणे हवेली पुणे, राहुल घोडके पाटील मराठवाडा विभाग, श्रीकांत नलावडे सातारा, विलास कदम सांगली, योगेश कदम जालना, प्रवीण जेठेवाड विदर्भ, सुभाष करांडे पुणे आदी किसान सेवक उपस्थित होते. VIS 24 तास साठी विश्वास जगताप पुणे. आपल्या भागातील नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
नमस्कार, मी विठ्ठल पवार राजे, राष्ट्रीय अध्यक्ष शरद जोशी विचारमंच शेतकरी संघटना. आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून शेतकरी संघटनांचे आलेले प्रतिनिधी नाना बच्चाव, दीपकदादा पगार, माणिकराव कदम, आमचे भानुदास शिंदे आणि बाकी सर्व आमचे इतर राज्यातून आले, इतर जिल्ह्यातून आले. मी आजच्या या संघर्ष समितीच्या माध्यमातून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना, संघर्ष समितीच्या सर्व जिल्हा समन्वयकांना आवाहन करतो की 8 जानेवारीपासून महाराष्ट्र राज्यामध्ये कुठल्याही प्रकारचा शेतमाल विकला जाणार नाही. केंद्र सरकारच्या निर्यातबंदी विरोधामध्ये शेतकऱ्यांची बाजारबंदी हा संघर्ष हा शेतकरी आणि सरकारमध्ये असणार आहे. सर्वात महत्त्वाचं आंदोलन या ठिकाणी आज शेतकऱ्यांच्या शेतमालाला भारताच्या स्थापनेनंतर कधीही रास्त आणि किफायतशीर मूल्य मिळालेलं नाही. जे जे सरकार आले त्या सर्व सरकारांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना उत्पादन खर्च अधिक C250मध्ये दीडपट नफा देऊ. स्वामीनाथन समिती आणि डॉक्टर रंगराजन समितीने जे अहवाल राज्य आणि केंद्र सरकारला दिले, आज 20 वर्ष झालं या अहवालाची अंमलबजावणी होत नाही का? कालच्या अधिवेशनामध्ये 0 मिनिटामध्ये आमदार खासदारांच्या पगारात वाढ होते. एका रात्रीमध्ये राज्यातल्या सरकार बदलतं, एका रात्रीमध्ये राज्यातला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बदलतो. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती निर्णय घेण्यासाठी या सरकारला वेळ नाही का?
केंद्र सरकारमध्ये चुकीच्या पद्धतीनं बंडाळी करणाऱ्या गोंधळी खासदारांना केंद्र सरकारचे राज्याचे केंद्र सरकारचे अध्यक्ष हे निलंबित करतात आणि हे सर्वजण सांगतात की शेतकऱ्यावरती अन्याय झाला. शेतकऱ्यांच्या अन्यायासाठी तुम्ही तिथं भांडत होता का, याचा पुरावा आहे का? शेतकऱ्यांच्या शेतमालाला रास्त भाव मिळत नाही. राज्यातल्या सर्व विद्यापीठांनी राज्य अन्न आयोग, मुंबई उच्च न्यायालय, सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी राज्य सरकार करत नाही, म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या प्रचंड प्रमाणात होत आहेत. आज दिवसाला शेतकऱ्यांच्या अर्ध्या तासाला एक आत्महत्या होती आणि याला सर्वस्वी जबाबदार राज्य आणि केंद्र सरकारचं धोरण आहे. या चुकीच्या धोरणाच्या विरोधात राज्य शेतकरी संघर्ष समितीने 8 जानेवारीपासून महाराष्ट्रात संपूर्ण शेतमाल बंदी बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयाच्या पाठीमागं राज्यातले सर्व सर्व शेतकरी संघटना असतील त्या सर्वांनी या संघर्ष समितीच्या बॅनरखाली आपल्या पक्षाचे आणि पार्टीचे जोडे बाजूला ठेवून राज्यातल्या शेतकऱ्याला सुखाने आणि सन्मानाने जगवायचं यासाठी आंदोलनात सहभागी व्हावं हे जाहीर आवाहन आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करत आहे. जय किसान.
किती दिवस बंदी असेल हे कसं?
हे ह्या बंदीला 8 जानेवारीपासून सुरुवात झाल्याच्या नंतर हा बेमुदत असेल, जोपर्यंत राज्यातल्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला प्रत्येक शेतमालाला बेस रेट, जसा साखरेला 31 रुपयाचा बेस रेट आहे, याच्या खाली तुम्हाला विकता येणार नाही, तसा कोथिंबीर असेल, पालक असेल, चुका असेल किंवा कांदा असेल, कांद्याला 24 रुपये 10 पैशाच्या खाली तुम्हाला विकता येणार नाही. हे आदेश आहेत, या आदेशाचं सरकारने पालन करावं. शेतकरी संघटनेचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी संघर्ष समितीचा, सर्व शेतकरी एक एक, सर्व शेतकरी एक एक, एक शेतकरी, एक शेतकरी, एक शेतकरी, कोण म्हणतं देणार नाही, एक एक शेतकरी, कोण म्हणतं देणार नाही, शेतकरी संघर्ष समितीचा, भारत माता की इन्कलाब.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.